ShivSena उपनेता व सिया के अध्यक्ष Vijay Nahata कार्यकर्ताओं के साथ एकवीरा माता के दर्शन हेतु कार्ले गांव में प्रवेश किया। पिछले कई वर्षों से लंबित गर्जकोटी प्रकल्पग्रस्त की समस्या का समाधान होने से स्थानीय परियोजना प्रभावितों में उत्साह का माहौल है। स्थानीय परियोजना पीड़ित की जरूरतों के लिए बनाए गए मकानों के रख रखाव के लिए लगातार प्रयासरत ShivSena उपनेता व सिया के अध्यक्ष Vijay Nahata का अथक प्रयास सफल हुआ है। स्थानीय लोगों की यह समस्या अब तक लंबित थी। Vijay Nahata के स्थानीय परियोजना प्रभावित लोगों की इस समस्या का समाधान करने का वादा किया था और पूरा किया है। महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने भी शहरी विकास मंत्री रहते हुए इस समस्या का समाधान किया था, लेकिन अध्यादेश जारी करने में कुछ देरी हुई। परियोजना की प्रभावित बंधुओं की निकटता का मुद्दा नवनिर्वाचित सांसद नरेश म्हस्के, Vijay Nahata, किशोर पाटकर ने लगातार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने सिडको के प्रबंधक निदेशक सिंगल शहरी विकास प्रमुख सचिव असीम गुप्ता से संपर्क किया और अध्यादेश का रास्ता साफ कर दिया है। इसी सिलसिले में एकवीरा में जाकर दर्शन किया, आभार व्यक्त किया व आशीर्वाद लेने के लिए ShivSena उपनेता व सिया के अध्यक्ष Vijay Nahata ने अपने कार्यकर्ताओं के साथ कार्ले गांव पहुंचे। इस अवसर पर Vijay Nahata के साथ कार्ले गांव एकवीरा देवी मंदिर में लोगों ने Vijay Nahata व उनके पदाधिकारियों का अभिनंदन किया। Navi Mumbai इस मौके पर Navi Mumbai संपर्क प्रमुख किशोर पाटकर व उनके अन्य सहयोगी शामिल रहे।
आज माझ्या नव्या Mumbai मधल्या सर्व प्रकल्पग्रस्त माझे जे सहकारी आहेत आणि जे समाजसेवेचं काम करतात, राजकीय काम करतात, अशी आम्ही 50 मंडळी या ठिकाणी आज एकविरा देवीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहोत. आणि सर्वप्रथम मी आभार मानेन इथल्या ज्या सरपंच आहेत सन्माननीय पडवळताई, त्यांनी आणि त्यांचे सर्व सहकारी, मग बोरकर साहेब असतील, सन्माननीय पडवळ असतील, या सगळ्या लोकांनी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची या ठिकाणी खूप चांगली व्यवस्था केली, आमचा मान सन्मान प्रत्येकाचा केला, त्याच्याबद्दल पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो. आज येण्याचं एक विशेष प्रयोजन आहे की प्रकल्पग्रस्तांच्या जीवावर Navi Mumbai उभी राहिलेली आहे. प्रकल्पग्रस्तांनी सगळी जागा त्यांची कवडीमोल किमतीने शासनाला सिडकोला दिली आणि त्यामुळं एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर Navi Mumbai त्या ठिकाणी उभं राहिलं, उभं राहत आहे. Airport येत आहे, अटल सेतू आलेला आहे, वॉटर ट्रॅफिक आहे, अनेक गोष्टी घडल्या, अनेक गोष्टी घडल्या. पण आमच्या या प्रकल्पग्रस्तांच्या ज्या वेदना आहेत, ज्या अडचणी आहेत, ज्या मागण्या आहेत, त्या 50 वर्ष त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. दुर्दैवाने त्यावेळच्या लोकप्रतिनिधींनी <clears throat> या लोकांचे प्रश्न तितके सिरियसली घेतले नाहीत, किंबहुना त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. परंतु एकनाथराव शिंदे हे नगरविकास मंत्री झाल्यानंतर आम्ही सगळे प्रकल्पग्रस्त, आम्ही काम करणारी मंडळी शिवसेनेमध्ये सातत्याने त्याचा पाठपुरावा करून 2022ला एक GR आहे तिथं घरं रेग्युलराईज करण्याचा काढून घेतला. मात्र गावकऱ्यांच्या त्याच्या बाबतीमध्ये काही रिझर्वेशन होती, काही तक्रारी होत्या, काही विनंत्या होत्या. त्या सगळ्यांवर 4 दिवसापूर्वी मंत्रालयामध्ये शिंदे साहेबांच्या आदेशावरून एक बैठक झाली. आम्ही त्या बैठकीमध्ये आग्रहाने सांगितलं की गावकऱ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा शासन निर्णय काढू नये. त्याच्यामध्ये मग खूप चर्चा झाल्यानंतर खासदार साहेब आमचे नरेशजी म्हस्के त्या ठिकाणी होते. आता सगळ्या मागण्या शासनाने तत्वतः मंजूर केलेल्या आहेत, त्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांची मान्यता मिळायची आहे. मला असं वाटतं येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये ती मान्यता घेतल्यानंतर आमची जी मागणी प्रकल्पग्रस्तांची जी आम्ही लावून धरलेली आहे आणि जी इतर लोकप्रतिनिधींनी ज्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं, आता अनेक लोकप्रतिनिधी त्याचं श्रेय घ्यायला पुढे येतील, परंतु सगळ्यांना माहिती की आमचे सगळे सहकारी त्याच्या मागे काम करत होते. या GR मध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की जे कमर्शियल एरिया आहे तो सुद्धा रेग्युलराईज करावा, घराच्या भोवती 500 चौरस मीटरचा एरिया रेग्युलराईज करावा. आम्हाला जो वाढीव FSI मिळणार आहे तो FSI TDRच्या स्वरूपामध्ये आम्हाला देऊन तो विकण्याची आम्हाला परवानगी द्यावी. अशा अनेक मागण्या ज्या ज्या ग्रामस्थांनी केलेल्या होत्या त्या सगळ्या मागण्या आम्ही त्याच्यामध्ये केलेल्या आहेत. 2 दिवसापूर्वी मी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. वारसा संबंधी सुद्धा काही जाचक अटी पूर्वीच्या CR मध्ये होत्या, त्या मुख्यमंत्र्यांनी जाचक अटी सगळ्या काढून टाकलेल्या आहेत. माझ्या काही प्रकल्पग्रस्त बांधवांनी 2 घरं त्यांच्याकडे आहेत. पूर्वी एकच घर आम्ही मंजूर करू असं ते म्हणत होते. आम्ही सांगितलं 2 घरं असतील तर दोन्ही घरं तुम्हाला रेग्युलराईज करावी लागतील, त्यालाही तत्वतः त्यांनी मान्यता दिली. म्हणजे ज्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटनी तत्वतः मीटिंगमध्ये मान्य केल्या. मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली की आमच्या सगळ्या प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य करा आणि ते व्हावं, मुख्यमंत्र्यांनी याला मान्यता द्यावी, शासनाने मान्यता द्यावी आणि माझ्या सगळ्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा. हे साकडं घेऊन आम्ही मातेच्या चरणी आलेलो आहे. खूप मनोभावे आरती झाली, दर्शन झाले आणि मला एक मनोमन खात्री की येणाऱ्या काही दिवसामध्ये आमच्या मागण्या मातेच्या आशीर्वादाने आणि शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित पार पडतील.
पण काय सांगाल सर, तुमच्या ज्या भागामध्ये आहे तुम्ही इच्छुक आहे म्हणून मोठ्या प्रमाणात तिथे प्रचार केला जातो,
हा राजकारणाचा विषय नाहीये. राजकारणाचा विषय जेव्हा होईल तेव्हा होईल, परंतु हा प्रश्न आम्ही 10 वर्ष लावून धरलाय. हे लोक तर 40 वर्ष त्याच्यासाठी भांडतायत आणि आमच्या दृष्टीनं प्रकल्पग्रस्तांचं हे दैवत आहे, म्हणून दैवताच्या चरणी आम्ही आलेलो. राजकारणाचा इथे विषय नाही.
काय साकडं घातलंय देवी?
देवीला एवढं साकडं घातलं की आमच्या सगळ्या मागण्या जशा मागितल्या तशा मान्य व्हाव्या.
AWAAZ TODAY Pankaj Vinod की रिपोर्ट, Navi Mumbai.